मनुस्मृती दहन दिवस पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस. का केले असेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचे दहन? चला तर मग बघूया. सर्वांना सविनय जय भीम. विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्ववंदनीय परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्मृतीस त्रिवार वंदन. आज पंचवीस डिसेंबर. आजच्या दिवशी भारतात दोन ऐतिहासिक घटना घडलेल्या आपणास दिसून येतात. पहिली म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी महाड येथे चवदार तळे सत्याग्रह परिषदेत मनुस्मृती या ग्रंथाचे दहन करून स्त्रीमुक्तीची दारे खुले करून दिली. म्हणूनच मनुस्मृती दहन दिवस अर्थात स्त्रीमुक्ती दिवस आज आपण साजरा करीत आहोत. या मनुस्मृती दहन दिनाच्या आणि भारतीय स्त्रीमुक्ती दिनाच्या सर्वांना कोटी कोटी शुभेच्छा. दुसरी ऐतिहासिक घटना म्हणजे पुण्यातील देहू रोड येथे जी धम्मभूमी आहे त्या धम्मभूमीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे चोपन्न रोजी बुद्धमूर्तीची प्रतिष्ठापना करून तब्बल बाराशे वर्षानंतर बुद्ध धम्म भारतात पुनर्जीवित केला. म्हणूनच या पुण्यातील देहू रोड येथील धम्मभूमीत केलेल्या बुद्धमूर्ती स्थापनेच्या निमित्ताने सर्वांना मंगलमय शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक ग्रंथप्रेमी, पुस्तकांवर प्रेम करणारे, पुस्तकांसाठी घर बांधणारे जर एखादं पुस्तक जाळत असतील तर विचार करा ते पुस्तक किती विषारी असेल. तर आज मनुस्मृती आणि स्त्रीमुक्ती याविषयी आपण माहिती बघणार आहोत. मनुस्मृती या ग्रंथाचा आणि महिला मुक्तीचा काय संबंध आहे याविषयी मी जे काही वाचले आहे ते आपणासमोर थोडक्यात सादर करण्याचा एक छोटासा प्रयत्न करीत आहे.
मनुस्मृती ही चातुर्वर्ण व्यवस्थेवर आधारित होती. चातुर्वर्णी व्यवस्थेमध्ये ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया अशा पद्धतीची श्रेणीबद्ध व्यवस्था त्या काळामध्ये होती, ही आपल्याला सर्वांना माहितीच आहे. या चातुर्वर्ण व्यवस्थेनुसार ब्राह्मण हे सर्वात श्रेष्ठ होते, कारण अशी धारणा होती की ब्राह्मणांचा जन्म ब्रह्माच्या मुखातून झालेला होता, म्हणूनच त्यांना ज्ञानार्जन करण्याचा अधिकार होता, वेद म्हणण्याचा, यज्ञ करण्याचा अधिकार होता, फक्त ब्राह्मण वर्गाला होता. त्या खालोखाल क्षत्रिय वर्ण. चातुर्वर्ण व्यवस्थेनुसार क्षत्रिय वर्णाची निर्मिती ब्रह्माच्या बाहूतून झालेली होती, त्यामुळे क्षत्रिय या वर्णाला शस्त्र धारण करण्याचा आणि राज्यकारभार करण्याचा अधिकार होता. तर त्याच्या खालोखाल वैश्य हा वर्ण होता. वैश्य वर्णाची निर्मिती ही ब्रह्माच्या मांडीतून झालेली होती, म्हणून वैश्य वर्णास पशुपालन करण्याचा, शेती करण्याचा अधिकार होता. त्या खालोखाल शूद्र वर्ण होता, जो चौथा वर्ण होता. या चतुर्वर्ण व्यवस्थेची निर्मिती ब्रह्माच्या पायातून झालेली होती. कोणताच अधिकार शूद्र वर्णाला नव्हता.
म्हणजेच शूद्र वर्णाला ज्ञानार्जन करण्याचा अधिकार नव्हता, संपत्ती धारण करण्याचा अधिकार नव्हता, शस्त्र बाळगण्याचा अधिकार नव्हता, धार्मिक विधी करण्याचा, अर्थार्जन करण्याचा कोणताच अधिकार शूद्र वर्णास नव्हता. शूद्रांच्या सोबतच किंवा त्याच्या खालोखाल अतिशूद्र आणि स्त्रिया होत्या आणि त्यांना देखील कोणताच अधिकार नव्हता. यावरून शूद्र, अतिशूद्र, शूद्र, स्त्रियांना मनुस्मृतीने सर्व अधिकार नाकारलेले होते. या वर्णव्यवस्थेवरून मनूने कायदे या वर्णव्यवस्थेवरच मनूचे कायदे आधारलेले होते असे आपल्याला दिसून येते. अशा या चातुर्वर्ण व्यवस्थेवर सर्वात प्रथम हल्ला महाकारुणिक तथागत गौतम बुद्धांनी केला. म्हणून मला असे वाटते तथागत गौतम बुद्ध हे खरे पहिले क्रांतिकारक होते. तथागतांनी स्त्रियांना ज्ञानाची द्वारे मोकळे करून दिली, मुक्तीचा मार्ग मोकळा करून दिला. त्यामुळे शूद्र वर्णातील लोक हे राजे बनू शकले. उदाहरण द्यायचे झाले तर चंद्रगुप्त मौर्य, सम्राट अशोक हे राजे बुद्धांच्या काळात आपल्याला झालेले दिसतात. बुद्धांनी स्त्रियांना भिक्खू संघात बरोबरीचा हक्क दिला. ज्ञानार्जन करण्याचा, अर्थार्जन करण्याचा हक्क, व्यक्ती स्वातंत्र्याचा, समानतेचा हक्क दिला. जसे गौतम बुद्धांनी स्त्रियांना मुक्तीचे द्वारे उघडे करून दिले, त्याचप्रमाणे महाप्रजापती माता गौतमी यांनी भारतातील पहिली भिक्खुनी, त्यांनी स्वतः आपल्यासोबत पाचशे स्त्रियांना सोबत घेऊन भिक्खुनी संघात प्रवेश केला. इथे खऱ्या अर्थाने स्त्रीमुक्तीच्या कार्यात महाप्रजापती गौतमीचे योगदान तितकेच महत्त्वाचे आहे, कारण या भिक्खू संघात चार चारही वर्णाच्या स्त्रिया झालेल्या आपणास दिसून येतात. किती प्रगत विचार अडीच हजार वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांनी केले होते. आणि निश्चितच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या प्राचीन भारतातील क्रांती आणि प्रतिक्रांती या पुस्तकामध्ये म्हणतात की बौद्ध धम्म ही एक प्रकारची क्रांतीच होती. मनुस्मृती कोणी लिहिली यावर बाबासाहेब असे म्हणतात, सुमती भार्गव या नावाच्या ऋषीने मनुस्मृती लिहिली. इसवी सन पूर्व एकशे पंच्याऐंशी मध्ये ही मनुस्मृती लिहिली गेली. या मनुस्मृतीमध्ये शूद्र, अतिशूद्र, स्त्रिया यांच्यावर आधारित अन्यायकारक कायदे लिहिले गेले. मनुस्मृतीमध्ये एकूण बारा अध्याय आहेत. दोन हजार तीनशे पंच्याऐंशी श्लोक आहेत. मनुस्मृतीनुसार शूद्र, अतिशूद्र आणि स्त्रिया सर्व शिक्षेस पात्र आहे. शूद्रांनी तीनही वर्गाची सेवा करायची. शूद्रांना गावात राहण्याचा अधिकार नव्हता, ते गावकुसाबाहेर राहायचे.
शूद्रांना शिक्षण घेण्याचा अधिकार नव्हता. स्त्री वर्गाला सुद्धा शिक्षणाचा अधिकार नव्हता, मग ती स्त्री ब्राह्मण वर्गातील स्त्री असली तरीही. एखादा शूद्र वरच्या जातीतील लोकांना अपशब्द बोलला असेल तर त्याची जीभ कापून टाकावी असा कायदा होता. शूद्र ब्राह्मणासोबत बसला तर राजा त्याच्या पाठीवर गरम लोहा ठेवेल आणि त्याला राज्यातून हाकलून लावत असे. शूद्र पैसे कमवण्यास सक्षम असला तरीही त्याने धनसंचय करू नये, अर्थार्जन करू नये असा नियम होता. यासारख्या अनेक अन्यायकारक कायदे मनूने मनुस्मृतीस लिहिलेले आहेत. असे काय होते मनुस्मृतीत ते थोडक्यात बघूया. मनुस्मृती अध्याय नऊ श्लोक दोन ते सहा पर्यंत असे लिहिले आहे. नारी मग ती पुत्री, पत्नी, माता किंवा कन्या, युवा, वृद्ध कोणत्याही स्वरूपात असो, ती कधीच स्वतंत्र राहायला नको. दोन अध्याय नऊ श्लोक पंचेचाळीस मध्ये पती हा पत्नीचा केव्हाही त्याग करू शकतो, तिला गहाण ठेवू शकतो, तिला विकू शकतो, परंतु स्त्रीला या प्रकारचा कोणताही अधिकार नाही. कोणत्याही स्थितीमध्ये विवाहानंतर पत्नी सदैव पत्नीच राहत असे. अध्याय नऊ श्लोक चारशे सोळा मध्ये संपत्ती आणि मिळकतीवर अधिकार किंवा दावा करण्याचा स्त्रीला अधिकार नाही. शूद्रांच्या स्त्रिया सुद्धा दास आहेत. स्त्रीला संपत्ती ठेवण्याचा अधिकार नाही. स्त्रीच्या संपत्तीचा मालक तिचा पती, पुत्र किंवा पिता असेल. अध्याय आठ श्लोक दोनशे नव्याण्णव. ढोर, गवार, शूद्र आणि नारी हे सर्व ताडण करण्यायोग्य आहेत, म्हणजेच स्त्रियांना ढोरासारखे मारता येऊ शकते. अध्याय दोन श्लोक सहासष्ट, अध्याय नऊ श्लोक अठरा यानुसार असत्य ज्या प्रकारे अव अपवित्र असते त्याच प्रकारे स्त्रिया सुद्धा अपवित्र असतात. शिकायचा, शिकवायचा, वेदमंत्र म्हणायचा व उपनयन करण्याचा स्त्रियांना अधिकार नाही. अध्याय अकरा श्लोक छत्तीस आणि सदतीस. स्त्रिया शेवटी नरकातच जाणाऱ्या असल्यामुळे त्यांना यज्ञकार्य किंवा दैनिक अग्निहोत्र सुद्धा करण्याचा अधिकार नाही. अध्याय चार श्लोक दोनशे पाच दोनशे सहा. यज्ञ कार्य करणाऱ्या किंवा वेदमंत्र बोलणाऱ्या स्त्रियांचा हातचे भोजन ब्राह्मणांनी वर्ज्य करावे. स्त्रियांनी केलेले यज्ञकार्य अशुभ असल्याने देवांना ते स्वीकार्य नाही.
अध्याय दोन श्लोक दोनशे चौदा. मनुस्मृतीप्रमाणे स्त्री ही एक पुरुषांना मोहित करणारी असते. अध्याय दोन श्लोक दोनशे पंधरा. स्त्री संभोगप्रिय असते, त्यासाठी ती वय किंवा कुरूपता किंवा नाते बघत नसते. अध्याय नऊ श्लोक सतरा. स्त्री केवळ शय्या, आभूषण, वस्त्रे यावरच प्रेम करणारी, वासनायुक्त, बेईमान, ईर्ष्याखोर, दुराचारी, हृदयहीन असते. अध्याय पाच श्लोक एकशे पंधरा. स्त्रियांनी जीवनभर आपल्या पतीच्या आज्ञेचे पालन करायला पाहिजे. अध्याय पाच श्लोक एकशे चोपन्न. पती दुराचारी असो, इतर स्त्रीवर आसक्त असो, दुर्गुणांचे भांडार असो, नपुसक असो, कसाही असला तरी स्त्रीने पतिव्रताच होऊन देवासारखी त्याची पूजाच करायला पाहिजे. अशा प्रका अशा अनेक प्रकारचे अन्यायकारक कायदे मनुस्मृतीत केलेले होते. चवदार तळे सत्याग्रह परिषदेत महाड रायगड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस डिसेंबर एकोणावीसशे सत्तावीस रोजी रात्री नऊ वाजता बापूसाहेब सहस्रबुद्धे त्याचबरोबर इतर शूद्र वर्णातील पाच सहा साधू होते, त्यांच्या पुढाकाराने त्यांच्या हस्ते मनुस्मृतीचे एक एक श्लोक वाचून मनुस्मृतीचे दहन केलेले आपल्यास दिसून येते. अशा या गटारगंगा मनुस्मृतीला आग लावून बाबासाहेबांनी संपूर्ण भारतातील शोषित, पीडित, बहुजन आणि सर्व जाती जमातीमधील स्त्रियांवरच नाही तर संपूर्ण भारतीयांवर अनंत उपकार केले आहेत. मनुस्मृती दहन करून बाबासाहेबांनी या पाशवी नियमांमधून सर्वांनाच मुक्ती मिळवून दिली, हे निर्विवाद सत्य आहे. मनुस्मृती जाळल्यानंतर तीन फेब्रुवारी एकोणावीसशे अठ्ठावीसच्या बहिष्कृत भारतमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती जाळण्याचे कारण स्पष्ट केले होते. स्वराज्य या पत्राचे संपादक भुसकुटे यांनी बाबासाहेबांना पत्र लिहून मनुस्मृती जाळण्याबाबत काही आक्षेप घेतले होते. त्यांच्या आक्षेपांना बाबासाहेबांनी पुढीलप्रमाणे सडेतोड उत्तर दिले. आम्ही मनुस्मृतीचे वाचन केले, त्यावरून आमची खात्री पटली आहे की त्या ग्रंथामध्ये शूद्र जातीची निंदा करणारी, त्यांचा उपमर्द करणारी, कुटाळ उत्पत्तीचा कलंक त्यांच्या माथी मारणारी आणि त्यांच्याविषयी समाजात अनादर वाढवणारी वचने ओतप्रोत भरलेली आहेत. त्यात धर्माची धारणा नसून विटंबना आहे आणि समतेचा मागमूसही नसून असमानतेची धुळवड घातलेली आहे.
स्वयंनिर्णयाचे तत्त्व प्रस्थापित करावयास निघालेल्या सुधारवाद्यास असला ग्रंथ कधीही मान्य होणे शक्य नाही व तो स्त्रीवर्गास व अस्पृश्य वर्गासही मान्य नाही, एवढेच दर्शवण्याकरिता महाड येथे असल्या लोकविग्रही व माणुसकीचा उच्छेद करणाऱ्या धर्मग्रंथाची होळी करण्यात आली आहे.